अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
होता तरी आता तुमचं फुल झालेलं आहे, कसं आठवणार आम्हाला? तरी पण का कोण जाणे मला आठवली काही विद्यार्थिनी, काही विद्यार्थी मला आठवले. जसं की मी इथं आल्यावर काही विद्यार्थ्यांची नावं घेतली, जसं की ती मिलन करमळकर असेल, उषा ठाकूर असेल, ती मोरजकर असेल, नयना मयेकर असेल, सुनंदा गाड आहे पाठीमागे, वर्षा निर्मल, ती तर आजचा दिवस चांगलाच लक्षात ठेवेल, जेव्हा क्रीडा शिक्षक होते. ही आठवण ही आठवण ती काय कायमची मनामध्ये असा असा आमचा गेट टुगेदर आहे. म्हणजे उद्देश काय की आम्हाला काही तर तुम्ही सहकार्य करा, आणि एवढं करून सुद्धा सर कदाचित ऐकणार नाही म्हणून मुलानं भेडशीवरून तीन रणगाडे पाठवले, नंदू टोपले, प्रसाद गोलम आणि सरवणकर. माझ्या घरी दोन तीन वेळा आले, आम्ही बसलो, बराच वेळ बसलो आणि याच्या या गेट टुगेदर चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला. वेळ झालेला आहे, बोलायचं होतं खूप पण बोलू शकत नाही कारण जेवणाची वेळ झालेली आहे. स्वरूपी मंडप उभा करायचा आहे आणि त्याचं हे स्ट्रक्चर आहे, पण मदत केलेली आहे. पण शाळा ही मातृस्थानी असते. आईची एकदा सेवा केली मग मी पुन्हा करणार नाही अशी मनामध्ये भावना सुद्धा येत नाही. मातृस्थानी समजून जेव्हा जेव्हा शाळेला गरज भासेल, जेव्हा जेव्हा शाळा तुम्हाला हाक देईल त्या त्या वेळेला तुम्ही तर याच्यापूर्वी मदत केलेलीच आहे, आज सुद्धा काही रक्कम तुम्ही खर्च केलेली आहे, पण तुमच्या आजूबाजूला काही देणगीदार असतात, मोठी माणसं असतात, व्यापारी आहेत, काही
गळ्यात राहतं सोनं तिजोरीत राहतं. व्हायचं असेल तर परिसासारखं व्हा, ज्या त्या संगतीत जावं त्याचं सोनं करावं. असेच परिसासारखे आमचे शिक्षक व विद्यार्थी मित्रमैत्रिणी आम्हाला लाभले, पण त्यातले काही शिक्षक व विद्यार्थी स्वर्गवासी झाले. Salgaonkar madam, Fatarpekar sir, Ramesh Kaskar sir, Dattatray Divate sir, Suresh Madelkar sir, Gurunath Khobrekar sir, Gurudas Mhapsekar sir.
Bhedshi new English स्कूलमध्ये दहावी बारावीमध्ये शिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या या हायस्कूलमधील माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन एकोणचाळीस वर्षानंतर रविवारी मोठ्या उत्साहात पार पडले. या विद्यार्थ्यांना घडवले त्या माजी शिक्षकांच्या उपस्थितीत गेट टुगेदर पार पडलं. यावेळी माजी शिक्षकांनी कित्येक वर्षानंतर एकत्र आलात हा एक आनंदाचा क्षण आहे, तेव्हा यापुढेही मैत्री अशीच टिकवा, आनंदी राहा, कुटुंब मुले यांच्यावर चांगले संस्कार घडवा असं आवाहन माजी शिक्षकांनी केलं. या स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे अध्यक्ष एन डी मोरबाळे यांनी शाळा ही मातृस्थानी मानून यापुढे सहकार्य करा, आईची सेवा एकदा केली की पुन्हा करणार नाही अशी भावना मनात येत नाही, तेव्हा जेव्हा जेव्हा तुम्हाला शाळेत हाक मारेल तेव्हा तेव्हा सहकार्य करावं असं आवाहन माजी शिक्षक व स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे अध्यक्ष एम डी मोरबाळे यांनी केलं. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.